sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
रत्नागिरी sindhudurg मतदारसंघातून मतदान उत्स्फूर्तपणे सुरू आहे. आज देवगड जामसंडे शहरात देखील या मतदारांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून नुकताच आपण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या बूथवर जाऊन आढावा घेतला आणि आता आपण आलो आहोत महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या बूथवर आणि या ठिकाणी या देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील गटनेते आणि नगरसेवक संतोष तारी या ठिकाणी आहेत. संतोष तारी, एकंदर पाहता आज सकाळपासून हा एकंदर प्रचंड उष्मा आहे आणि या उष्म्यात देखील मतदारांचा मिळणारा प्रतिसाद हा कशा पद्धतीचा आहे, आपण काय सांगाल?
नक्कीच आज लोकसभा sindhudurg रत्नागिरीचं आज या ठिकाणी वोटिंग आहे, तर विनायक राऊत यांना भरपूर प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. आजच पत्रकारांच्या माध्यमातून काल पण न्यूज आली होती की या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराने वारेमाप पैशाचं वाटप केलं आहे. मात्र लोक आता या महागाईला कंटाळलेले आहेत. तुमच्या 500-1000 रुपयाचे लोक तुम्हाला या मतदारसंघातील लोक तुम्हाला काही तुम्हाला दाद देणार नाही आहे. लोकांना आज सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, सर्व महागाईने होरपळून निघत आहे. त्याच्यावरती तुम्ही काहीतरी बोलावं, त्याच्यावरती लोकांना आवाहन करावं. मात्र भाजप या ठिकाणी सपशेल नामुष्की आलेली आहे की आज खासदारकीसारख्या या ठिकाणी इलेक्शनला पैसे वाटून लोकांना आपल्याला आकर्षित करतात, मात्र लोक त्यांना जरा पण या ठिकाणी कोणताही मतदार दाद देणार नाही आहे. तसेच या ठिकाणी भाजपचे सांगत असत आम्ही एवढा विकास केला तेवढाच केला, जर तुम्ही विकास केला असेल तर आज तुम्हाला पैसे वाटण्याची एवढी वेळ का आली, यातनं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आणि आज देवगड जामसंडे नगरपंचायतून लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत असेल, खाडी किनारी भाग असेल, सडा टापू भाग असेल, जामसंडा भाग असेल, अक्षरशः लोक महागाईला कंटाळलेले आहे. त्याच्यामुळे त्यांना विनायक राऊतांची मशाल ही प्रज्वलित करायची आहे. त्यांना देवगड जामसंडे नगरपंचायतीने नक्कीच या ठिकाणी लीड मिळणार आहे आणि विनायकजी राऊत 4 जूनला मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
या ठिकाणी पैशाचा वापर वारेमाप केला गेला असं म्हटलं जातं, परंतु या ठिकाणचा मतदार सुज्ञ असून हा प्रचंड उष्म्यात देखील अशा पद्धतीनं मतदान करण्याकरिता उत्स्फूर्तपणे येत आहे. तारी साहेब, गेली 2 ते 3 दिवस आपण प्रचाराची यंत्रणा राबवलीत, लोकांपर्यंत पोहोचलात, लोकांकडून कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात?
नक्कीच लोकांचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला जी ही महागाईची झळ पोचते आहे, सिलेंडर 1200 रुपये झाला, पेट्रोल 100च्या वरती गेलेलं आहे, हे कुठेतरी कमी होऊन जे त्यांचं जीवनमान आहे ते पूर्वी जसं सुरळीत होतं तसं म्हणजे आज या महागाईच्या ह्याच्यात लोकांचं जीणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना आशा आहे की इंडिया आघाडीचं सरकार आलं तर कुठेतरी हे सिलेंडरचे भाव असतील, पेट्रोलचे भाव असतील, हे गगनाला भिडले ते नक्कीच कमी होतील आणि त्यांना दिलासा मिळेल. त्याच्यामुळे नक्कीच आज देशामध्ये इंडिया आघाडीचे सत्ता येणार, लोक त्यांच्या बाजूने उभे आहेत. त्याच्यामुळे नक्कीच आशा आहे आम्हाला की इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि त्यांचा पंतप्रधान बनेल.
एक छोटासा शेवटचा प्रश्न, या एकंदरीत परिस्थितीत पाहता किती टक्के मतदान होईल आणि आपण महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना किती मताधिक्य या देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीत देऊ शकता?
नक्कीच आपण नगरपंचायतीचा रिझल्ट आपण 2 वर्षापूर्वी पाहिला होता की लोक अक्षरशः भाजपला कंटाळलेत आणि त्यांनी शिवसेनेला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणी नक्कीच 60% मतदान होईल. भरपूर उन्हाचा तडाखा या ठिकाणी पडला आहे, मात्र लोक दुपारच्या नंतर संध्याकाळच्या वेळेत मोठ्या उत्स्फूर्तने बाहेर पडतील आणि प्रतिसाद देतील. नक्कीच आम्ही जसं नगरपंचायतीमध्ये पानिपत केलं होतं भाजपचं, तसंही आताही लोकसभेच्या या इलेक्शनमध्ये नक्कीच आम्ही मोठ्या प्रमाणात राऊत साहेबांना लीड देऊ आणि राऊत साहेबांना ही विजयाची भेट असेल.
निश्चितपणे या ठिकाणी महाविकास आघाडी असो, महायुती असो, या दोन्ही बूथवर गेले असताना या ठिकाणी साधारणतः सरासरी 60% मतदान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली असून दोनही बूथवर म्हणा किंवा या देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीत आम्ही दोन्ही उमेदवारांना निश्चितपणे मताधिक्य मिळेल असा आत्मविश्वास दोन्ही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत काही ठिकाणी काही मतदान केंद्रावर मतदार हे उत्स्फूर्तपणे मतदान करण्याकरता आले. विशेषतः देवगड तालुक्याच्या बाहेर काही कामानिमित्त गेलेले मतदार देखील आज मतदानाकरता उत्स्फूर्तपणे या ठिकाणी दाखल झालेत. परंतु संपूर्ण कुटुंबातील जी एक महिला, एका महिलेचं नाव मतदार यादीत सापडलं, पण उर्वरित 3 मुलं आणि वडील म्हणजे पती यांचं नाव या ठिकाणी निदर्शनास आलं नाही, त्यामुळे ते निश्चितपणे मतदानापासून वंचित झाले. आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत त्या महिला मतदार. मॅडम, आपण काय सांगाल की या मतदानाविषयी?
नाही, सांगायचं म्हणजे काय, हा कारभारच विचित्र आहे. अचानक तुम्ही नावं कट करता आणि आम्ही एवढ्या लांबून, आता आम्ही कणकवलीवरून आलो काय, आणि माझ्या एकटीचं नाव आहे आणि मिस्टरांचं नाही, मुलींचं नाही, मुलाचं नाही, त्याला काय अर्थ आहे का? म्हणजे एवढ्या लांब येऊन आम्ही उत्साहाने येतो मतदान करण्यासाठी आणि आम्ही इथून नाराज होऊन जातो, त्याला काय अर्थ नाही ना.
निश्चितपणे अशा पद्धतीचं मतदान ही टक्केवारी घसरण्याला कारणीभूत होतं हे निदर्शनास आलं असून ज्यांचं मतदानापासून जे वंचित राहिले ते त्यांचे पती देखील या ठिकाणी देवगड येथे दाखल झाले. आपण साहेब काय सांगाल?
मतदान हे 5 वर्षातून येतं. मी आजपर्यंत जवळजवळ 15 वेळा का 10 वेळा मतदान केलंय. आज 60 वर्ष वयात प्रत्येक वेळी मतदान केलं. इलेक्शनला ड्युटीला असताना फक्त मी करू शकलो ना काही वेळा, पण काही वेळा केलेलं आहे. आणि आज मी एवढं म्हणजे उत्स्फूर्तपणे आलो तर मतदान करू आणि जाऊ, तर मतदार यादीत माझं नाव डिलीट केलं. म्हणजे मला मतदान वंचित आता आलं, राहायला लागलं ते लागलंच, पण अशी बरोबर माझे मुलं सुद्धा राहिली, त्यांना असं एक इलेक्शन म्हणजे काय असतं, कुठे शाही लावतात, कसे लावतात, काय प्रक्रिया असते, हे त्यांना माहिती घ्यायची असते. आणि म्हणून मतदान उमेदवार कोण कसा असतो, काय असतो, हे त्यांना बघायचं असतं. मुंबईवरून येत असं मतदान करणारे लोक आहेत. डिलीट करून टाकल्यामुळे सगळ्यांचा हिरमोड झाला आणि आता ते गेलेले. आणि डॉक्टर सारख्या मुली आहेत त्या, म्हणजे त्यांना स्वतःचा भरपूर असं काय करिअर करायचं माहिती आहे त्यांना. आणि असं असताना सुद्धा म्हणजे मला तरी आज म्हणजे माझी इलेक्शनवरची इच्छाच उडाली सारखं झालंय.
साहेब, आपण अन्यत्र कुठे नाव नोंदणी, मतदार नोंदणी केली आहे का?
नाही, नाही, नाही. मी वर्षाची म्हणजे इथं घरच इथं असल्यामुळे माझं इलेक्शनचं सगळं नाव इथंच आहे आणि रेशन कार्ड इथं आहे, पॅन कार्ड इथलंच आहे, परत सगळे खाते सुद्धा म्हणजे इथं आहे. मी कुठे शिफ्ट झालेला नाही किंवा होणारही नाहीये. माझं आधार कार्ड सुद्धा देवगडच्याच याच्या पत्त्यावरच आहे. आणि असं असताना म्हणजे कोणाच्याकडेही चौकशी न करता नाव डिलीट करणं तसं योग्य वाटत नाही मला. ते शासनाचं काय त्याचं धोरण असेल ते मला समजत नाही, पण ठीक आहे.
निश्चितपणे या ठिकाणी या निवडणुकीत असाही कटू अनुभव मतदारांना येत आहे की जी गेली की पारंपरिक कित्येक वर्ष आपण या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडतो, त्याचप्रमाणे कुटुंबातील जी नवीन मतदार, युवा मतदार या ठिकाणी युवा मतदान केंद्रात आम्ही आलेलो असताना 3 मुली या मतदानापासून वंचित राहिल्या. विशेषतः त्या सुशिक्षित होत्या, डॉक्टर सारखे पदवी संपादित केलेल्या ह्या मुंबईहून खास मतदानाकरता आल्या आणि त्यांनाही या ठिकाणी मतदानापासून वंचित राहावं लागलं. प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणं हेही तेवढंच तितकंच महत्त्वाचं आहे.